वातावरण चांगलं आहे, व्यवस्थित आहे. तशी काही अडचणीची बाब कुठं काय वाटत नाही आहे, कारण गेली 15 वर्ष हे 3 टर्म आम्ही काम करतोय आणि जनतेमध्ये काम करतोय. आता पाहिलं असेल, हे लोक आलेले आहेत, हे गोरगरीब लोक येतात, कोणाचं काय अडचण आहे, कोणाला काय मदत पाहिजे, कोणाचं काय काम आहे, <clears throat> तर या माध्यमातून मी सामोरं जात असतो. आणि आपण पाहिलं, तुम्ही अर्धा तास का पाऊण तास थांबून राहिलाय आणि हे कंटिन्यू चालू असतं वर्षाच्या 12 महिने, महिन्याच्या 30 दिवस आणि सकाळपासून ते रात्रीपर्यंत, त्याला काही खंड नाही. फक्त आम्ही कुठं कार्यक्रमाला गेलो तरच. पण ठीक आहे, हे गोरगरिबांचे आशीर्वाद घेऊन चाललेलं आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की चौथ्या वेळेला पण मी चांगल्या मताने निवडून येणार आहे. असं नाही आहे की कमी मताने, चांगल्या मताने, कारण लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. त्यांनाही कळलेलं आहे की आपल्या जनतेत राहणारा, जनतेत वावरणारा, लोकांमध्ये मिसळणारा आमदार आहे. आणि आम्ही आमदारकीचा तोरा कधी मिरवत नाही, आम्ही जनसामान्यांचे आमदार आहोत, त्यामुळे तेवढी काही अडचण नाही.
लोक राजकीय
महाविकास आघाडीचं आपल्याला तर कल्पना आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय फार वेगळं आम्ही बोलणार नाही आहे. परंतु आमची महायुतीची पुन्हा सत्ता या महाराष्ट्रामध्ये येईल, आम्ही आमदार होऊ आणि यावेळेला मला पुन्हा म्हणजे मंत्रिपदाची संधी आहे, कारण मागच्या वेळेला मी थांबलो होतो, पण आता मला ती संधी आमचे मुख्यमंत्री देतील असं मला वाटतं. साहजिकच आपण बोलताय अत्यंत योग्य आणि बरोबर आहे की आम्ही 3 टर्मचे आमदार असून आमच्या डोक्यात कधी हवा गेलेली नाही आहे. आम्ही जमिनीवरनं चालणारे आमदार आहोत, आम्ही हवेतनं चालणारा नाही. जे हवेत चालत होते त्यांना लोकांनी घरी बसवलेलं आहे. आमचं काय रोजचंच हे पाहिलं तुम्ही ना, ही जर गर्दी नसली तर आम्हाला पण चैन पडत नाही. ईश्वराने काय सांगितले? गोरगरीब लोकांना मदत करा, ईश्वर आम्हाला मदत करतो. आम्हाला कुठेही अडचण नाही आहे, येणार पण नाही, आली पण नाही. त्याचं कारण जर आम्ही लोकांची खरोखर मनापासून सेवा करत असो तर लोक आम्हाला स्वीकारतील. आम्ही जर काही चुकत असतील तर लोक आम्हाला नाकारतील. पण जर आम्ही जोपर्यंत चुकत नाही आणि आमची जोपर्यंत नियत नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत मला पूर्ण खात्री आहे की भरत शेठला कोण हरू शकणार नाही. ते मत बिघडल त्यावेळेला बाकी आम्हाला ते मान्य आहे. एकपणे काम करतोय. विकास कामाच्या संदर्भात तुम्ही एक गाव दाखवायचा की तिथं काम नाही झालं. माझं अहवाल कदाचित पाहिला असेल नसेल माहिती नाही, तुम्हाला प्रत्येकाला अहवाल देतो आणि तिथलं फोन करून विचारायचा, हे तुमच्या गावातलं काम या पुस्तकात आलेलं आहे, हे झालंय का, मंजूर आहे का, तुम्हाला कळलं. आणि म्हणून मला खात्री आहे की पुन्हा एकदा चौथ्यांदा एकच शेठ भरत शेठ.
मुख्यमंत्री ऑल महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि जिथे खरोखर अडचण आहे तिथं ते गेल्यानंतर काही बदल होऊ शकतात, तिथं साहेब करतायत. आम्हालाही विचारलं होतं तर त्यांनी 6 तारीखला मला टायमिंग दिला होता, पण आपल्या इकडं सगळीकडं भात कापणीचा हंगाम होता, पावसाने जरा भिजवलं होतं शेती आणि त्या भात कापणीच्या ह्याच्यामुळे लोक तेवढी बोललो येतील नाही येतील, म्हणून मला जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर नंतर द्या आणि नाही जरी दिले तरी पण साहेबांच्या नावावरती आम्ही हे करू शकतो. कारण साहेबांनी केलेली कामं, महाडचा पूर असेल, तळ्याची दरडग्रस्त असेल, कोरोनाचा काळ असेल, चक्रीवादळ असेल, ह्यामध्ये भरभरून साहेबांनी आम्हाला सहकार्य केले. गेली 2 वर्ष महाडमध्ये पूर येत नाही, ती किमया मुख्यमंत्री.
दादा, आपल्या साहेब कार्यकर्त्यांमध्ये
तुम्ही विचारायचं कार्यकर्त्यांना, आम्ही तर सांगतोय, पण ते तुम्ही विचारा ना कार्यकर्त्यांना, कार्यकर्ते जल्लोषात आहेत का नाराज आहेत हे कार्यकर्त्यांकडनं विचारायचं. मतदारांना आव्हान केलेलंच आहे आम्ही की आपल्या जवळचा माणूस, घरातला माणूस आणि काम करणारा माणूस जर हवा असेल तर मग पुन्हा एकदा भरत शेठला मतदान करावं लागेल आणि त्यांनी ते आव्हान स्वीकारलेलं आहे. कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आमच्या महिला मंडळींनी तर पुरा मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. प्रत्येक वाडी वस्तीवरती जाऊन त्यांना सांगितलं की तुम्हाला अर्ध तिकीट कोणी केलं, तुम्हाला लेक लाडकी कोणी योजना दिली, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कोण मंजूर केली, तुम्हाला रॅशनिंग 4 वर्ष फुकट देतोय, पुढचे 4 वर्ष देणार आहोत, मुलींना मोफत शिक्षण कोण देत आहे, शेतकऱ्यांना 12,000 वर्षाला देतोय, ते पुढं आम्ही 15,000 करणार आहोत, महिलांना आता जे 1,500 रुपये आहेत ते 2,100 रुपये आम्ही करणार आहोत, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. अंगणवाडी सेविका, आशा सेविका, म्हणजे पोलीस पाटील, शाहिरांचं मानधन हे सगळे वाढले. हे कोणाच्या कारकिर्दीत वाढले? हे आत्ता आपल्या महायुतीच्या कारकिर्दीत वाढले ना. मग काय पाहिजे? जे 50 वर्षात कुठलं सरकार काही देऊ शकलं नव्हतं लाभाच्या योजना, ते आता आपल्या सरकारने दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की मतदार बांधव हा वाट पाहतोय 20 तारखेची, कधी एकदा आम्ही मतदान केंद्रात जातोय आणि धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबतोय. हे लोक उत्सुक झालेले आहेत, त्यांचे हात सुळसुळत आहेत की एकच सेट.